लाभलेले अध्यक्ष, विधानसभेतील ज्येष्ठ सदस्य, ऋषितुल्य नेतृत्व आदरणीय गणपतराव देशमुख तथा आबासाहेब, राजस्थानचे उद्योगमंत्री गजेंद्र सिंह, या महाराष्ट्र राज्याच्या लोकनेत्या आणि जलयुक्तच्या प्रणेत्या आमच्या भगिनी नामदार पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर या राज्याचे आदरणीय माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, आमदार भीमराव धोंडे साहेब, त्याचबरोबर अनिल अण्णा गोटे, भरणे मामा, नारायणबाबा पाटील, रामरावजी वडकुते, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बबनराव पाचपुते आणि आमदार आणि माजी पालकमंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब, आमदार बाळासाहेब मुरकुटे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष भानुदासजी बेरड, तालुक्याचे सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, आदरणीय बबनदादा पाचपुते, आमदार मोनिकाताई राजळे, त्याचबरोबर माजी आमदार पोपटरावजी गावडे, कर्जत तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभापती नेटकेताई, कधी नाही ती आमची मिसेस पण आज पुढच्या रांगेत येऊन बसली अशी आमच्या सौभाग्यवती, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय दिलीपजी गांधी, मंचावरील बसलेले सर्व सन्माननीय व्यक्तिगण, नावं आता बऱ्याच घेणं जणांची घेणं अपेक्षित असलं तरी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही वेळेअभावी. आपण सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले तमाम अहिल्या भक्त, मी आपलं या चोंडी नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो आणि या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. दोनशे एक्क्याण्णव वर्षापूर्वी एकतीस मे दोन सतराशे पंचवीस रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म कैलासवासी मानकोजी शिंदे यांच्या घराण्यामध्ये याच दिवशी इथेच दोनशे एक्क्याण्णव वर्षापूर्वी झाला.
आणि ती गेली अनेक वर्षाची परंपरा या गावामध्ये जयंती करण्याची आहे आणि त्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण उपस्थित झालात. खरं तर वास्तविक पाहता हे क्षेत्र तुमचं, आमचं, सर्वांचं, तमाम या महाराष्ट्रातील आणि भारत देशातील लोकांचं हे प्रेरणास्थान अनेक वेळा राहिलेलं आहे. या पुढील कालखंडात देखील हजारो वर्ष राहणार आहे. आणि अहिल्या देवींचा विचार आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं सार्थक करण्यासाठी हा उपयोगी पडणार आहे. आणि म्हणून या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं गेले अनेक वर्ष एक तर हे महत्व, हे तीर्थस्थळ आपल्या जीवनाला एक नवीन कलाटणी देणारा, उज्ज्वल भविष्याची परंपरा दाखवून देणारं हे तीर्थस्थळ अनेक वेळा राहिलेलं आहे.
तरी ते लोक उभे आहेत म्हणून ठीक आहे.
म्हणून भारत देशाचे राष्ट्रपती देखील इथं आले, अनेक वेळा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आले. मी पहिल्यांदाच आपल्या राज्याचे बाहेरचे मुख्यमंत्री ज्यांचा शिंदे होळकर घराण्याशी संबंध आहे अशांना निमंत्रण दिलं.
त्याला कसा प्रोटेक्शन देत चाललाय बघ.
एक मिनिटामध्ये निमंत्रणाचा स्वीकारलं आणि हे निमंत्रण स्वीकारल्याच्या नंतर रात्री दहा वाजेपर्यंत त्यांचं येण्याचं हे फायनल होतं. रात्री दहा वाजल्याच्या नंतर आज एकतीस तारीख ही शेवटचा दिवस, नॉमिनेशन राज्यसभेचा भरायचा असल्या कारणानं त्यांनी त्यांचे खास मंत्रिमंडळातील विश्वासू गजेंद्र सिंह यांना पाठवलं आणि त्यांनी हळहळ देखील व्यक्त केली की मला या कार्यक्रमाला येता येऊ शकलं नाही. राजकीय दृष्ट्या राजस्थानमधले मोठ्या घडामोडीचा प्रसंग येऊ शकतो, त्यामुळं मला येणं शक्य होत नाही. मी त्यांना विनंती केलेली आहे, थोड्या वेळामध्ये ते आपल्या समवेत डायरेक्ट संभाषण देखील फोनवरून करणार. मी गजेंद्र सिंह नामदार महोदयांना तशी विनंती देखील केली आणि तसा प्रयत्न देखील आहे. आणि या भागाचा, या परिसराचा, या गावाचा विकास झाला पाहिजे, त्याचबरोबर समाजाचे प्रश्न देखील सुटले पाहिजे आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं आपण या जयंतीचं हे नियोजन करत असतो. विशेष करून चोंडी ही एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीची जर पाहिली तर अनेक जणांना लक्षात येत असेल की या गावात सरकारी बाबळामधून वाट काढत असताना कशी येण्याचे हाल होत होते. आणि हे हाल होत असताना आदरणीय अण्णासाहेब डांगे एकोणीसशे पंच्याण्णव आले, त्यावेळेचे मुख्यमंत्री मनोहरजी जोशी, तत्कालीन उपमुख्यमंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे आले आणि तेव्हापासून या चोंडीचा कायापालट सुरू झाला. तो आजपर्यंत थांबलेला नाही. आता सुद्धा आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये चोंडीमध्ये विकासाची कामं झालेली आहेत. नऊ कोटी पर्यटन विभागाच्या माध्यमातून दिले आहेत. पंकजाताईंनी पण मोठ्या प्रमाणामध्ये निधी आता त्यांच्या भाषणामध्ये ते सांगणार आहेत.
आणि म्हणून साठी हे तीर्थस्थळ नावारूपाला आलं पाहिजे, हे तुमचा आमचा स्वाभिमान आणि प्रतिष्ठा आहे. पण या तीर्थस्थळाचा कधी अवमान झाला नाही पाहिजे. या तीर्थस्थळाची उंची दिवसेंदिवस वाढत गेली पाहिजे. आपोआप तुमची उंची वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपल्याला या विकासाच्या संदर्भामध्ये बोलत असताना अनेक गेल्या ते राज्यात सरकार आल्याच्या नंतर प्रश्न मार्गी लागावे म्हणून काही विषय केले आणि त्या संदर्भामध्ये अनेक वर्षाची आपली मागणी होती की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती शासनाच्या वतीनं ही झाली पाहिजे. आणि या चोवीस तारखेला आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग घेतली आणि त्याच दिवशी आज शासनाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती होते आहे. ही तुमच्या आमच्या स्वाभिमानाची गोष्ट आहे. प्रत्येक या महाराष्ट्रातील जनतेला अहिल्यादेवींचा इतिहास कळला पाहिजे आणि म्हणून साठी ही जयंती शासन स्तरावरती होणं आवश्यक होतं आणि म्हणून शासनाने आपली विनंती मान्य केली आणि आज ही जयंती शासनाच्या वतीनं होत आहे. वास्तविक पाहता सोलापूर विद्यापीठाला नाव देणं हाही अनेक दिवसाचा प्रश्न होता. अनेक महापुरुषांची, राष्ट्रपुरुषांची या राज्यातल्या विद्यापीठांना नाव देण्याचं काम सरकारने केलं, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्यायचं मात्र राहून गेलं होतं. आम्ही सगळ्या नेतेगणांनी विनंती केली, सर्व पक्षीय आमदारांनी विनंती केली, मुख्यमंत्री महोदयांना प्रस्ताव दिला. मुख्यमंत्री महोदयांनी तो प्रस्ताव तत्वतः मान्यता दिली. लवकरच त्याची प्रोसिजर पूर्ण करून सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर असं नामकरण होणार आहे. मग अशा पद्धतीनं आमचे परिवहन मंत्री दिवाकर रावते साहेबांचा या जयंतीच्या निमित्तानं मी विशेष आभार मानणार आहे. मी एकोणीसशे नव्वद साली देखील या जयंतीच्या निमित्तानं इथं व्यासपीठावर होतो. तत्कालीन मंत्री आले होते, घोषणा केली होती की माहेर तू सासर, चोंडी तू इंदर अशी बस सेवा सुरू करू. सव्वीस वर्ष झालं बस सेवा सुरू झाली नाही. पण मी अठ्ठावीस तारखेला फोन केला, रावते साहेब म्हणलं चोंडीला येणाऱ्याची भाविक भक्तांची मोठी संख्या आहे, त्यांना येण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने व्यवस्था केली पाहिजे अशी माझी विनंती आहे. त्यांनी तत्काळ सोलापूर, उस्मानाबाद, बीड, पुणे, अहमदनगर सगळ्या जिल्ह्यातून ही चोंडीकडे येण्यासाठी व्यवस्था केली. त्यांना दुसरा प्रस्ताव दिला की ही बस सुरू व्हावी अशी माझी मागणी आहे.
त्यांनी मी पाहतो बोलले, साडेतीन वाजता प्रस्ताव दिला, सात वाजता मंत्र्यांनी प्रस्ताव हा मंजूर केला आणि आज गाडीचा ह्या शुभारंभ पंकजाताई आणि मंत्री महोदयाच्या हस्ते झालेला आहे. हे गतिमान शासन आहे, हे तुमचा आमचा स्वाभिमान सांभाळणारं शासन आहे. आणि म्हणून साडेतीन तासात जी आर काढला आणि आज ही गाडी सात वाजता, आज तर उशिरा जाईल, उद्यापासून सकाळी सात वाजता चोंडीमध्ये निघेल, साडे दहा वाजता इंदोरमध्ये पोहोचेल, इंदोरमधून सात वाजता निघेल तर रात्री साडे दहा वाजता ही चोंडीमध्ये पोहोचेल. आणि प्रत्येकाला कालच या विभागाचे डिव्हिजनल कंट्रोल हे डायरेक्ट डायरेक्ट ही गाडी मॉनिटरिंग करणार आहेत. ऑनलाईन बुकिंग आजपासून आपल्या मोबाईलवरून सुद्धा आपलं सीट रिझर्व्ह करू शकता. अद्ययावत सुविधा असलेली गाडी ही आजपासून सुरू करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. आणि म्हणून आमचे अनिल अण्णा गोटे बसलेले आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी महामंडळाला अनेक दिवस हे निधी मिळालेला नाही. सगळ्या आमदार महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केल्याबरोबर त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करून दोन महिन्यामध्ये अहवाल देण्याचा निर्देश दिले. अण्णांनी तो आता अभ्यास करायचा आहे, त्या संदर्भामध्ये शासनाला काय मागणी करायची ती मागणी करायची आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की जास्तीत जास्त लवकरात लवकर मी धनगर समाजाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, उत्कर्षासाठी गेली अनेक वर्ष अवहेलना झाली, त्यासाठी मी निधी तरतूद करून देईन. आणि अशा पद्धतीनं या शासनामध्ये एक तुमचा लहान सहान कार्यकर्ता चोंडीतला राहणारा, आणि म्हणून मी सांगितलं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये मीटिंग घेऊन मी सांगितलं, काल पुण्यामध्ये देखील जाहीर केलं, मी समाजाचा उपयोग माझ्या स्वार्थासाठी करू इच्छित नाही, पण माझा उपयोग मात्र पूर्ण समाजासाठी केल्याशिवाय मी माझ्या जीवनात राहणार नाही. आणि म्हणून साठी बंधूंना तुम्हाला सांगतो, या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आज तर तुमचा आमच्यासाठी एक चांगला क्षण आहे. हा भारत देश स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातून आपला प्रतिनिधी मेंबर ऑफ पार्लमेंट झाला नाही, पण आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती त्याच दिवशी डॉक्टर विकास महात्मेंना उमेदवारी दिली आणि राज्यसभेमध्ये पाठवलं या सरकारने, भारतीय जनता पार्टीने. आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं हे अनेक प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि आरक्षणाच्या संदर्भामध्ये देखील तुमच्या मनामध्ये जेवढी चिंता आहे, किंबहुना त्याच्याही पेक्षा माझ्या मनामध्ये चिंता आहे आणि मंत्री असून देखील मी ती व्यथित करतोय.
आणि ते आरक्षण तात्काळ आम्हाला लागू झालं पाहिजे. पण लागू करत असताना त्याच्या सवलती मिळत असताना अनेक जणांना आरक्षण दिल्याच्या घोषणा आणि जी आर आणि कायदे लागू झाले. गुर्जरांचं काय झालं, जाटांचं काय झालं, मराठ्यांचं काय झालं, मुस्लिमांचं आरक्षणाचं काय झालं, असे अनेक प्रश्न आपल्या समोर आहे. आणि मग तशी फरफट आपली होऊ नये, आम्ही तशी फरफट होऊ नये म्हणून आम्ही सर्व पक्षीय आमदारांनी मुख्यमंत्र्याचं याकडे लक्ष वेधलं. हे लक्ष वेधल्याच्या नंतर मुख्यमंत्री महोदयांनी ज्या गोष्टी आम्हाला सांगितल्या की लोकांचं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे हे टीस काय भानगड आहे, हे टीस आणलं कशासाठी, याचा काय उपयोग आहे. बाबारो बंधूंनो, तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं आम्हाला देखील वाटतं. आणि तसंही आता आरजी आप्पा आहेत, वडकुते साहेब आहेत, भरणे मामा आहेत, आणि मी म्हणलं ही जयंती तुमची आमची कुणाचीच नाही, सगळ्याचीच आहे. आणि म्हणून सगळ्या पक्षाला आमंत्रित केलंय आणि हा प्रश्न देखील सगळ्यांचा आहे, पण तो सोडवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी मंत्री म्हणून, एक प्रमुख म्हणून सगळ्यांना बरोबर घेऊन या समाजाची दिशा पुढची ठरवण्याचं कामाची जबाबदारी माझी आहे आणि म्हणून मी दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये टीस का नेमला? आबासाहेब ऋषितुल्य नेतृत्व आहे, आबासाहेबांना या इतिहासाची तर पूर्णच जाणीव आहे. आणि म्हणून आबासाहेब हे आपलं सरकार अस्तित्वात आल्यापासून विधानसभेमध्ये सदस्य आहे. एका दुसरा जर वेळ हुकली असेल तर तेव्हापासून सदस्य आहेत. जेवढे मुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, तेवढे सगळे आबासाहेबांनी बघितले. आणि धनगर समाजाचा प्रश्न देखील त्या संदर्भामध्ये आबासाहेबांनी त्याचा अभ्यास केला. मला या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपल्या समाजाच्या नेत्यांनी अनेक जणांनी या संदर्भामध्ये नेतृत्व केलं. मग बीचे कोकरे असतील, डॉक्टर शेंबडे असतील, मल्हारराव माहुलकर असतील, अण्णासाहेब डांगे असतील, शिवाजी बापू शेंडगे असतील, जेवढे जेवढे नेते झाले तेवढ्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आणि म्हणून आता जबाबदारी मंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून माझी आहे आणि म्हणून ही जबाबदारी मी नाकारू शकत नाही. ही जबाबदारी आणि कर्तव्य हे निष्ठापूर्वक मी पार पाडण्यासंदर्भामध्ये कटिबद्ध आहे. आणि हे तुमचा प्रश्न, माझा प्रश्न, आणि हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी टी आर टी एने आदिवासी संशोधन परिषदेने जो अहवाल दिला तो दोन वेळा अहवाल आपल्या विरोधात दिला. आपलं म्हणणं ऐकूनच घेतलं नाही आणि तो अहवाल तयार करून घेतला. आणि मग तुमच्या आमच्या मनामध्ये जी शंका आहे की हे आहे पण मिळत नाही, आणि म्हणून साठी तुमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी हा तीस नेमलेला आहे. पहिल्या फेजचं काम झालेलं आहे, दुसऱ्या फेजचं काम सुरू होणार आहे. अण्णासाहेब डांगे सुद्धा माझ्या माहितीवरून अठरा तारखेला टीस समोर गेले, त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. सगळ्या लोकप्रतिनिधींना इन्व्हाइट हे केलं जाणार आहे. आणि हा परिपूर्ण अहवाल ज्या वेळेस राज्य सरकारला येईल त्यावेळेस त्या आदिवासी संशोधन परिषदेच्या अहवालाला काउंटर करण्यासाठी हा अहवाल जोडला जाईल. त्यावेळेस खरी काय परिस्थिती आहे आणि शासन या परिस्थितीचा अभ्यास करून राज्य सरकार हे केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवेल. आणि म्हणून तुमच्या आमच्या मनामध्ये डिसेंबर सतरा फार होत आहे, आम्हाला डिसेंबर सतरा पर्यंत वेळ नाही, लवकरात लवकर केलं पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ निर्देश दिले, लवकरात लवकर हा अहवाल आणा. आणि हा मी एकटा जरी प्रस्ताविकेमध्ये आपल्यामध्ये सांगत असलो तरी जेवढे सदस्य विधानसभेतील विधान परिषदेतील होते उपस्थित, तेवढ्या सगळ्या लोकांनी या संदर्भामध्ये समाधान व्यक्त केलं. किंबहुना मुख्यमंत्री महोदयांचा आमच्याही पेक्षा या रिझर्वेशन मधला अभ्यास आम्हाला तिथे पाहायला मिळाला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने एक खडाचा कार्यकर्ता म्हणून आपले प्रश्न सुटले पाहिजेत आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी पाहिजे ती करण्याची तयारी देखील आपण ठेवली पाहिजे. परंतु प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं ही जयंती, अहिल्यादेवींची जयंती तर साजरी करायची, ही तुमचा आमचा सर्वांचा मान स्वाभिमान अभिमान यासाठी करायची, पण त्याचबरोबर समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी देखील या जयंतीचा उपयोग झाला पाहिजे. हे कुणाला मोठं करण्यासाठी कुणाला छोटं करण्यासाठी या जयंतीचा उपयोग आपल्याला इथून पुढच्या कालखंडामध्ये करायचा नाही. आणि म्हणून प्रत्येक जण आपापल्या परीने हा मोठा होत असतो आणि प्रत्येक जण आपापल्या कर्तृत्वावर मोठा होत असतो, तो तो त्या त्याच्या त्याच्या पद्धतीने मोठा होणार आहे. आणि म्हणून फक्त मी तुम्हाला हात जोडून एवढीच विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये आपण चोंडीमध्ये दर एकतीस तारखेला आलं पाहिजे, इथं नतमस्तक झालं पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे जे पाहिजे ते मागितलं पाहिजे. जसं मला मिळालं तसं तुम्हाला देखील मिळणार. डांगे साहेब जर चोंडीला आलेच नसते आणि मुंडे साहेबांनी जर तिकीट दिलंच नसतं आणि फडणवीस साहेबांनी जर मंत्रिमंडळात घेतलंच नसतं तर ठवरे आबा मी इथं उभा राहिला असतो का? हे फक्त आणि फक्त हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची मनोभावी सेवा केल्याचं लक्षण आहे. आणि तुम्ही सुद्धा आपल्या जीवनामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची मनोभावे सेवा करा. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकटाला तोंड देत एवढा मोठा जगापुढे देशापुढे इतिहास निर्माण करण्याचं काम केलंय. आणि म्हणून साठी असा प्रेरणास्थान, असं प्रेरणादायी व्यक्तिमत्व तुमच्या आमच्या समोर आहे. आणि म्हणून हे व्यक्तिमत्व तुम्हाला आम्हाला जीवनामध्ये आनंद आणणार आहे. आणि म्हणून साठी दर एकतीस तारखेला तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या की आता मला मागित माहिती आहे की आता आमच्या डॉक्टर तरंगेने अठ्ठेचाळीस दिवसांची यात्रा आणली, त्याच्यानंतर नांदेडहून एक या दुळगुंडे साहेबांनी यात्रा आणली, हिवाळ्याहून यात्रा आली. अशा अनेक जणांनी कष्ट करून या चोंडीचं महत्व लोकांना समजून देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून ह्या यात्रा येत असताना मला म्हणले आम्हीच कार्यक्रम घेतो. आता म्हणलं जवा नाही तेव्हा मी केला, आता तर आमचं गाव करायला लागले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती चोंडी, तालुका जामखेड. आता मी मंत्री झालोय, तुम्ही काही करू नका म्हणलं. तुम्ही जेवढ्या संख्येने येणार आणि मी जेवढी जास्त सेवा करणार तेवढा अहिल्यादेवी मला न्याय देणार. त्यामुळे असली संधी मी कशाला सोडू? का तात्या सोडाय पाहिजे, ही संधी सोडणार नाही. त्यामुळं गेली अनेक वर्ष जयंती पुण्यतिथी होते, लहान असल्यापासून इतकाच पळतोय. आज मुख्य भाषण करायला मला वेळ मिळाली, त्यामुळे मी बी एवढं कष्ट सोसलंय आणि कष्टाला फळ चांगलं आलंय. त्यामुळं खऱ्या अर्थानं मी पंकजाताईचं, गजेंद्रसिंह साहेबाचं मनापासून यासाठी आभार मानेल की ज्या मोठ्या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात आणि सर्व लोकांना संबोधित करण्याची आपण विनंती केल्याबरोबर आलात. अनेक योजना मंजूर झाल्या. आता आष्टी ते जेऊर रेल्वे मंजूर झाली, कामाला कमी नाही. पंकजाताईंनी वीस कोटीचा रस्ता चोंडी जोडण्याला दिलाय मुख्यमंत्री सडक योजनेतून, त्यांच्या ग्रामविकास खात्यातून. त्यामुळे आता त्या सांगतील ते, त्यामुळे मला चिठ्ठी आली म्हणून सांगितलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही ज्या ज्या वेळेस या एकतीस तारखेला येणार त्या त्या वेळेस आमचे संपूर्ण गावातील जनता, मतदारसंघातील जनता आणि या जिल्ह्यातील जनता आपली सेवा करण्यासाठी उत्सुक राहील, आपलं स्वागत करण्यासाठी उत्सुक राहील. अशाच मोठ्या संख्येने आपण या येत जावं आणि जयंती उत्सवामध्ये सामील होत जावं एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद. स्वागत.
दुसरं काही नको. Ram Shinde हे भाजपचे आमदार होते, भाजपचे आमदार आहेत, त्यांना मंत्रीपद हे भाजपचे ते स्वतः कट्टर होते म्हणून त्यांना घेतलेलं नाही, कुठलंही पद घेणार नाही आणि आपली तशी मागणी सुद्धा नाही. आपली मागणी एकच आहे की तुम्ही आमचं सर्टिफिकेट द्यायचं. म्हणून बारामतीला ज्या वेळेस बाळासाहेब गावडेंच्या प्रचाराला पंतप्रधान आले त्यावेळेस सुद्धा आपण त्यांच्याकडून तसा शब्द घेतलेला आहे.
इथं व्यासपीठावर होतो, तत्कालीन मंत्री आले होते, घोषणा केली होती की माहेर तू सासर, चोंडी तू इंदोर अशी मान्यता दिली. लवकरच त्याची प्रोसिजर पूर्ण करून सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर असं नामकरण होणार आहे.
उपोषण करत असताना उपोषणाच्या आठव्या दिवशी अकरा किलो वजन घटलं होतं. माझ्याबरोबर माझे सहकारी बरीच होते, पण समोर बसलेल्या लोकांना मात्र हजारो लोकांना अतिशय चांगलं.